जय संविधान. आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
महाराष्ट्र शासनाच्या एका निर्णयाविरोधात रस्त्यावर उतरलो होतो. आज महाराष्ट्र शासनानं काही दिवसांपूर्वी एक निर्णय घेतला की शालेय शिक्षणामध्ये मनुस्मृतीचं त्यांनी समावेश करतायत. या मनुस्मृतीच्या आधारावर ज्या आपल्या देशात, सहिष्णू देशामध्ये जवळजवळ गेल्या हजारो वर्षापासून वर्णव्यवस्था आणि विषमतेची व्यवस्था निर्माण झाली आहे मनुस्मृतीच्या आधारावर, त्याच व्यवस्थेनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला, त्याच मनुस्मृतीच्या व्यवस्थेनं इथल्या शाहू महाराजांचा अपमान केला, महात्मा फुलेंना त्यांच्या वरातीतून बाहेर काढायला त्याच्या मित्राला भाग पाडलं. अशा अनेक गोष्टी या मनुस्मृतीच्या आधारावर घडल्या. या मनुस्मृतीमध्ये वर्णव्यवस्थेमध्ये स्त्रीला, एका महिलेला शूद्राती शूद्र मानलं गेलं, तिला माणूस म्हणून देखील त्यात गणना केली गेली नाही. आपल्या आई आणि आई आणि बहिणीसोबत एकांतात बसू नये असे अशा असे श्लोक लिहिले गेले आणि अशा पद्धतीनं महिलांचा अपमान करण्यात आला. अशा मनुस्मृतीला बाबासाहेब आंबेडकरांनी महाडमध्ये जाळून त्याचा निषेध केला होता. इतका पुस्तकप्रिय माणूस असंही विषारी पुस्तक जाळतो हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि संविधानाची निर्माण बाबासाहेबांनी निर्माण केलं, त्या संविधानावर देश चालत असताना त्या संविधानाचा अभ्यास शालेय शिक्षणामध्ये फक्त वीस मार्काला नागरिकशास्त्राच्या नावाने ठेवला जातो आणि त्याच शाळे शाळेमध्ये आता मनुस्मृतीचा अभ्यास नव्यानं ॲड करतायत. आमची मागणी अशी आहे या सरकारला की या सरकारनं मनुस्मृतीला न घेता संविधानाची मूल्य आणि संविधान या स शालेय शिक्षणात ॲड करावं आणि त्या संविधानावर आधारलेला देश निर्माण करण्यासाठी मुलांना याची माहिती द्यावी आणि या सरकारनं जे कोण निर्णय घेतला तो त्वरित माघारी घ्यावा. आम्ही यासाठी त्यांचा निषेध करतो.